आंतरराष्ट्रीय पातळीवर नावाजलेल्या उस्मानाबादी शेळीच्या संवर्धनासाठी महाराष्ट्र जीवनोन्नती अभियान अर्थात उमेद अभियानाच्या माध्यमातून धाराशिवमधल्या स्त्रिया पशुखाद्य निर्मिती आणि पशुपालनाचे व्यवसाय करून आत्मनिर्भरतेकडे वाटचाल करतायत. पाहूया त्याविषयीचा वृत्तांत.
धाराशिव जिल्ह्यातल्या बचत गटांच्या महिला उमेद अभियानाच्या मदतीनं उस्मानाबादी शेळीचं पालन आणि पशुखाद्य निर्मिती व्यवसायात उतरल्या आहेत. त्या शेळ्या निरोगी राहाव्यात, शेळ्यांचा मृत्यूदर कमी व्हावा आणि महिलांच्या उत्पन्नात वाढ व्हावी या हेतूनं पशुसखी सविता शिंदे या काम करत आहेत. पशूंची देखभाल, लसीकरण, वजनवाढ यासाठी त्यांनी उमेद अभियानातून पशुखाद्य निर्मितीचं प्रशिक्षण घेतलं. या प्रशिक्षणातून शेळ्यांसाठी उपयुक्त अशी उत्पादनं तयार करून विक्री करायला त्यांनी सुरुवात केली. तेरा वनस्पती आणि तेरा मसाले यापासून तयार झालेली ही उत्पादनं शेळ्यांसाठी सर्व प्रकारे पोषक ठरत आहेत.
मी गावात शेळीपालन व कुक्कुटपालन ह्या व्यवसायाची मार्गदर्शन करते पशुपालकांना आणि त्यांना प्राथमिक उपचार शेळ्यांना जंतनाशक आणि डिवॉर्मिंग करते. आणि माझ्याकडे मला उमेदमधून ट्रेनिंग मिळालेले आहे की हर्बल प्रॉडक्ट, मसाला बोलस, पशुचाट, दाना मिश्रण हे बनवण्यासाठी. तर त्या प्रशिक्षणामधून मी हर्बल प्रॉडक्ट घरी तयार करते आणि ती पशुपालकांना नेऊन देते.
बचत गटाच्या पशुपालक स्त्रियांना शेळ्यांसाठीच्या या उत्पादनांचा फायदा लक्षात येतो आहे.
आणि माझ्याकडे भरपूर शेळ्या आहेत आणि मला प सविताताई पशुसखी यांनी मार्गदर्शन चांगलं केलेलं आहे. माझ्या थोड्या शेळ्यापासून भरपूर शेळ्या झालेल्या आहेत आणि त्यांनी मला हर्बल प्रोडक्ट जे माझ्या शेळ्यांना दिलेलं आहे त्याच्यापासून चांगला फरक जाणवला आहे आम्हाला आणि माझ्या शेळ्यांचा मृत्यूदर कमी झालेला आहे आणि उत्पन्न भरपूर वाढलेलं आहे.
चारशे पन्नास रुपये प्रति किलो याप्रमाणे उस्मानाबादी शेळीच्या बोकडाला किंमत येते. सकस पशुखाद्यामुळे त्यांचं वजन वाढतं. परिणामी बचत गट महिलांना वार्षिक पन्नास ते साठ हजारांपर्यंत एका शेळीपासून उत्पन्न मिळू लागलं आहे. यामुळे बचत गटांच्या स्त्रिया आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होऊ लागल्या आहेत.
आम्ही बचत गटातील महिलांना शेळीपालन आणि कुक्कुटपालनासंबंधी मार्गदर्शन करतो. यामध्ये त्या पारंपरिक पद्धतीने शेळ्या व्यवस्थापन करत होत्या. आता आम्ही त्यांना आधुनिक पद्धतीने व्यवस्थापन कसे करायचे या मार्गदर्शन केले. त्यामध्ये गोठा व्यवस्थापन, चारा व्यवस्थापन आणि आरोग्य व्यवस्थापन याबद्दल मार्गदर्शन केले. आरोग्य व्यवस्थापनमध्ये आम्ही त्यांना जंतनाशक आणि लसीकरण करण्यासाठी मार्गदर्शन केले व त्यांना वेळोवेळी लसीकरण आणि जंतनाशक केले. त्यामुळे त्यांच्या शेळ्यांच्या आरोग्यावरील खर्च कमी झाला आणि त्यांच्या उत्पन्नात वाढ झाली. आता याच याच ताईंची एक्केचाळीस किलो वजनाचे बकरे अठरा हजार पाचशे रुपयाला विकले.
उमेद अभियानाच्या माध्यमातून वैशिष्ट्यपूर्ण अशा उस्मानाबादी शेळ्यांना निरोगी करण्यासाठी आणि त्याद्वारे स्वतःच्या उत्पन्न वाढीसाठी प्रयत्न करणाऱ्या धाराशिवमधल्या बचत गटाच्या महिलांनी एक प्रकारे सगळीकडच्याच स्त्रियांच्या मनात खऱ्या अर्थानं उमेद जागवली आहे असं म्हणायला हरकत नाही. दूरदर्शन बातम्यांसाठी देवीदास पाठक, धाराशिव.
केंद्र शासनाच्या महिला आणि बालविकास मंत्रालयानं प्रधान.